कातकरी एकजुटीचा विजय असो! कातकरी एकजुटीचा विजय असो! नाग्या बाबा विजय असो! नाग्या बाबा अमर
पालघर तालुक्यातील कातकरी समाजाने ऐतिहासिक एकजूट दाखवत वीर नाग्या महादू कातकरी स्मृती दिन व बलिदान दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. सूर झलकारी कातकरी एकता महासंघाच्या आयोजनात झालेल्या या सोहळ्यात तब्बल 1500हून अधिक बांधवांची उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमात संस्थापक रमेश सावरा, राज्य सचिव शांताराम ठेमका, डॉक्टर रमेश भोये, सिलीन लहांगे, विजय सिसव, शिवराम मुकणे, गणेश गावित, सुनील पवार यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. समाजाच्या आरोग्य, शिक्षण, अन्न, वस्त्र व निवारा या मूलभूत प्रश्नांवर मार्गदर्शन करत एकतेसाठी झटण्याचे आवाहन करण्यात आले. या सोहळ्यात वीर नाग्या महादू कातकरी यांच्या बलिदानाचा गौरव करण्यात आला. तसेच यावेळी भावी पिढीने संघटित होऊन समाजाच्या प्रगतीसाठी कार्य करण्याचा संकल्प देखील घेतला. समाजाच्या ऐक्यासाठी झटू, बलिदान सदैव स्मरणात ठेवू असा निर्धार देखील यावेळी करण्यात आला. वीर नाग्या महादू कातकरी स्मृती दिनानिमित्त आयोजित या संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शैलेश तांबडा यांनी. यावेळी आयोजकांनी काय सांगितले पाहूया.
नमस्कार, पालघर न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या नानिवली या ठिकाणी आहोत. मागे बहुउद्देशीय सभागृह आहे नानिवली या ठिकाणी. इथं नाग्या महादू कातकरी यांचा स्मृती दिन म्हणून साजरा करण्यात आला आणि मोठ्या प्रमाणात पालघरमधील कातकरी समाज हा इथे एकवटलेला होता. इथे सूर झलकारी कातकरी एकता महासंघाचे अध्यक्ष आहेत आपल्याबरोबर. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आज साहेब, जो कार्यक्रम झाला, ह्या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात लोक एकवटलेली होती. आज नेमकं कार्यक्रमात काय झालं?
आज आमचे पूर्वज नाग्या महादू कातकरी यांचे स्मृती दिन होता आणि दरवर्षी हा स्मृती दिन आम्ही पाळत असतो. त्या स्मृती दिनामध्ये आमचा कातकरी नवीन ऊर्जा घेऊन बाहेर पडतोय, कारण कातकरी समाज हा ह्या महाराष्ट्रामध्ये वंचित, शोषित आणि पीडित असा गणला जातो. आजपर्यंत कुठल्याही सरकारने त्याच्यावर जे जे उपाययोजना करायला पाहिजे, त्याला विकासाच्या मूळ प्रवाहात आणण्यासाठी जे व्हायला पाहिजे ते झालेलं दिसून येत नाही. आणि म्हणून आम्ही दरवर्षी नाग्याबाबा कातकरी यांची स्मृती दिनाची ऊर्जा घेऊन, जसे नाग्याबाबा कातकरी आमचे इंग्रजाबरोबर लढले, त्याप्रमाणे आम्ही ह्या सरकारबरोबर लढण्याचा निर्धार करतोय. आणि त्या अनुषंगाने आम्ही आता सुरुवात केलेली आहे आणि गेली 4-5 वर्ष आम्ही सरकारबरोबर भांडत असतो, विविध योजनांच्या मागणी करत असतो, जेणेकरून आमचं स्थलांतर, आमचं कुपोषण, आमचं शिक्षण, आमचं आरोग्य, आमची सामाजिक स्थिती सुधारावी ह्या हेतूने आम्ही त्यांच्याकडे मागण्या करत असतो.
कातकरी समाज जर पाहायला गेला पालघरमध्ये तर म्हणजे सर्वच ठिकाणी हा शिक्षणाच्या बाबतीत किंवा इतर गोष्टीत अजून मागासलेला आहे, तर आपल्या संघटनेच्या माध्यमातून असं काही आपण प्रयत्न करत आहेत का त्यांच्यासाठी?
आम्ही गेले अनेक वर्ष, म्हणजे आज आमच्या संघटनेला काम करताना 27 ते 28 वर्ष झाले. त्या 27 ते 28 वर्षामध्ये जो शिक्षणाचं प्रमाण होते ते वाढलेलं आहे. जो समाज आमचा नेहमी स्थलांतर होतं, त्याच्यामुळे ते मुलाबाळांना घेऊन बाहेरगावी कामाला जात असतात आणि ते सलग 7 ते 10 महिने बाहेरगावी असल्यामुळे मुलांचं शिक्षण हे अर्धवटच राहते. आणि त्यामुळे आम्ही जनजागृती करून प्रत्येक पालकांना, प्रत्येक मातेला सांगितले की तुम्ही जरी कामाला जात असाल तरी मुलाला इथे सोडून जा, म्हणजे त्यांची व्यवस्था आम्ही आश्रमशाळामध्ये करतोय आणि त्यांना चांगल्या प्रकारचे शिक्षण देण्याचं आम्ही काम करतोय. त्याच्यामुळे शिक्षणाचं प्रमाण हे आमच्या समाजामध्ये वाढलेलं आहे. त्याच धर्तीवर आता एक नवीन GR आलं, ते GR मध्ये एक कातकऱ्यांसाठी स्वतंत्र शाळा म्हणून मंजूर केली आणि ती शाळा आम्ही रानशेत येथे चालू केलेली आहे. या वर्षी पहिली ते पाचवी दोन वर्ग सुरू केले आहेत. आता शिक्षणाची समस्या जवळजवळ आमची मिटलेली आहे, परंतु आमची स्थलांतराची आणि कुपोषणाची समस्या अजून खूप जाणवत आहे, भेडसावत आहे आणि त्याच्यासाठी आम्ही आता कार्य करणार आहोत.
हे होते संघटनेचे अध्यक्ष. त्यांच्याशी आपण नुकतीच आत्ताच बातचीत केली आणि त्यांचं म्हणणं आहे की जो आमचा समाज कुठेतरी बऱ्याच सुखसुविधांपासून वंचित आहे, ह्या समाजावर आम्ही जास्तीत जास्त भर देऊन यांना मुख्य प्रवाहात कसं आणता येईल ह्याकडे आम्ही जास्तीत जास्त लक्ष देणार आहोत. पालघर न्यूज नेटवर्कसाठी कॅमेरामॅन अरविंदसह प्रतिनिधी शैलेश तांबडा.
सूर झंकारी संघटना अन किती ललकार, आम्ही घासून ठेवली आज एकीची तलवार, आम्ही घासून ठेवली आज एकीची तलवार. सूर झंकारी संघटना अन किती ललकार, सूर झंकारी संघटना अन किती ललकार, आम्ही घासून ठेवली आज एकीची तलवार, आम्ही घासून ठेवली आज एकीची तलवार. सारे रातभर आम्ही होतो डोळ्याने आंधळे, सारे रातभर आम्ही होतो डोळ्याने आंधळे, आमच्या घामाच्या कष्टातून सारे जगलेत कावळे, आमच्या घामाच्या कष्टातून सारे जगलेत कावळे. आता किती लपवाना पण पुढे न लपणार, आता किती लपवाना पण पुढे न लपणार, आम्ही घासून ठेवली आज एकीची तलवार, आम्ही घासून ठेवली आज एकीची तलवार, सूर झलकारी संघटना अन तिची ललकार, सूर झलकारी संघटना अन तिची ललकार, आम्ही घासून ठेवली आज एकीची तलवार, आम्ही घासून ठेवली आज एकीची तलवार. असा निर्माण केला कानून कायदा, असा निर्माण केला कानून कायदा, आमच्या कातकरी बांधवांचा सांगा होतो का फायदा, आमच्या कातकरी बांधवांचा सांगा होतो का फायदा. सारे हरामाचे खाऊन कसं फुगविलं पोट, सारे हरामाचे खाऊन कसं फुगविलं पोट, आम्ही घासून ठेवली आज एकीची तलवार, आम्ही घासून ठेवली आज एकीची तलवार. सूर झलकारी संघटना अन तिची ललकार, सूर झलकारी संघटना अन तिची ललकार, आम्ही घासून ठेवली आज एकीची तलवार, आम्ही घासून ठेवली आज एकीची तलवार, आम्ही घासून ठेवली आज एकीची तलवार.
बाबांचा विजय असो! हुतात्मा नाग्या बाबांचा विजय असो! कातकरी संघटनेचा विजय असो! कातकरी समाजाचा विजय असो! नाग्या बाबांचा विजय असो! झलकारी मातेचा विजय असो! धरती आबा बिरसा मुंडांचा विजय असो!